आता काय टाकायचं त्याच्यात?
आता काय नाही, ते हे टाकायचं नाही का?
त्याला फाडून टाकावं लागेल, ते लय जाड झालं.
बाबा घे कैची. नरम नाही का रे नरम?
नाही, हेच राहू दे ना, पण याला फाडा असं.
ते तडतड वाजन ना नाही.
नाही नाही,
हा कैची
असं फिट बसल्यावर मग नाही वाजत त्याच्यात तडतड.
त्या खोक्यात बघ कैची. ते लय मोठं आहे ना.
पोतं असल्यावर तर लय नंबर एक. जाऊ दे आता हे टाकू.
ते गोळा करी होतं.
होतं गोळा कसं होईल?
हा ना, तिथं दोरी आहे ना, नारळाची दोरी, नाही तर आता तिथे लाकडावर हिरवी लेस ठेवली आणि ते कोपऱ्यात.
इथं बांधते का असं? असं असं पाहिजे.
ते वजनानं होतं सगळं.
असं का?
रोज तिने लय मग कणगई धरली लगेच.
किती आहेत आता? हे 10 आहेत ना वर,
हो.
ते 11,
2, 3, 4, 5, 5.
तिकडे जाऊन पाहिजे.
17 ठेव, 17. किती झाले आता?
पप्पा अंडा.
आपले अंडे किती झाले? 17 झाले का?
नाही, 2 झाले 17.
घेते आता, खा घेते का बघू आपण.
तिला घे
सरक नाही
ती येते का तिथं?
असं ठेवून इथं.
नाही, तिला घे इकडं. आ आ आ आ आ मारून धरली शेवटीला.
चल चल,
आ आ आ आ आ
धरू का?
चला चला.
आ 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 आ.
हे घे तुझे अंडे, हे घे तुझे अंडे. बस त्याच्यावर. हां, आता कळलं तिला. बस बस. येते का नाही? <laughs>
सत्य.
आई ते काय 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 येतं डोळ्याला?
यायला पाहिजे बाबा, बस.
चल बस बस याच्यात बस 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 याच्यात बस बस बस. होय याच्यात होय वर होय वर होय वर होय वर.
होती का नाही काय माहीत.
होय वर होय वर. चल चल चल.
चल लवकर.
बघ.
चल
आओ आओ चल चल.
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 चल चल.
आओ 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 चल आओ आओ आओ.
तितके बसतील का तिचे?
दोन्ही कोण हात घाल ना, तिकून एक आणि इकून एक.
ती टोचणी मारायली ना.
हां, टोचणीन काय होते?
चल.
बस आता.
नसते पण. अंडा डाला.
थांब, बसती का बघू दे ना.
बसती बघ ना ते काय आहे.
हां, कशी बसली बाय.
चट घेते आता तोंडाने घेते पाखाखाली ते बघ. ते बघ.
वा,
कसं कळतंय पण तेवढी फुगली माहिती.
कसं
चट पाखाखाली घेते.
आता तशीच राहते ती 21 दिवस.
हा,
हां,
हा,
आणि मग ते खाण्यापिणं तिचं
तशीच फुगून राहते ती 21 दिवस.
तिला सोडावं लागते नाही जरा.
मना नाही उठत.
नाही.
हा,
चलो मिलेंगे 21 दिन के बाद.
खाण्यापिण्याचं काय
अभी 21 दिन नाही, आपण ते आपण मशीनमधले ठेवलेले त्याच्यात पिल्ले तयार झालेले, ते तिला कळू द्यायचे नाही.
ते लवकर काढू.
<laughs> जमलं का आता?
टोपलं लहान झालं ते वरचं.
हम्म. बस.
आता अशी घोळती ती, खुळखुळ खुळखुळ वाजत होती.
खुळखुळू खुळखुळू वाजत येत.
ती किती छान बसली मग फुलून लगे अशी एवढी मोठी झाली. आणि ती तशी काम करायली, चिडायली काम.
ती मग खूड झाल्यावर तशीच करते, लागायचं नाही तिला.
बाई अवघड.
याच्यावर कपडा टाकावा लागेल काही आबा.
ते पंख दबलेच नाही त्याचे.
नाही करते मोकळी ती. आता हलवीन हलवून खाली जाते. शाल होती नाही का भगवी?
आता 21 दिवसाच्या नंतर निघाले.
इतके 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 इतके
तिला जागा इथं नव्हती पाहिजे भाऊ.
सगळे घेतले आहे तिनं, आहे ना?
हो हो, नको नको, बस झालं.
अजून 2 ठेवायला पाहिजे.
ए जागा तिला तिकडं पाहिजेच होती एका
आणि ती काय
नाही, इथंच बरं आहे.
साईडला.
काय
नको राहू दे इथं.
हो, इकडे घ्यावं लागेल.
इथं लय वाट त्या तिथं घ्यावं लागत मशीनच्या तिथं.